प्युअर मल कॉटन साड्यांचा अजून एक नवीन पॅटर्न, तर त्यातला आता आपण पॅटर्न बघूया. फुल प्लेन साडी येणार, मस्त अशी तुमची ऑन डिमांड आम्ही रिस्टॉक केलेले आहेत आणि हा पॅटर्न इंट्रोड्यूस केला आहे. खूप सुंदर अशी सॉफ्ट साडी, कस्टमर्सनी भरपूर प्रेफरन्स दिलेली. हे अशी फुल प्लेन येते, गोंडे तयार आहेत आणि साडी खूप सुंदर दिसते. मस्त अशी मऊ मल cotton sari, office wear, daily wear, hospital wear. आणि यातले कलर्स पण खूप सुंदर आहेत. फिरते शॉर्ट कलर्स पण आहेत आणि प्लेन कलर, सिंगल कलर्स पण आहेत. आणि हा ह्याचा रनिंगमध्ये ब्लाऊज. किंमत जाणून घ्यायसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यातले कलर्स असे सुंदर मेहंदी कलर, पिस्ता, सी ग्रीन, बटरस्कॉच येलो, अबोली, वेगळी सी ग्रीनची शेड आणि असा मरून पिंक कलर. किंमत आहे फक्त 1600 रुपये.